काँग्रेसचे जयंतराव पाटील आमदार अरुण दादा लाडत आमदार सुमंतई पाटील संजय राऊत बोलतात सर माझे सहकार नितीन बांधुडे पाटील तुम्हाला काही तुम्ही घेतलं नाव घेतलं आणि ज्यांच्या ज्यांच्या उमेदवारी अर्जासाठी की आपण भव्य अशी सप्त उन्हामध्ये मिरवणूक काढली ते महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील मारुती चौकामध्ये आपण सगळे जमलेलो आहोत बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य उजव्या बाजूला प्रसिद्ध मंदिर आहे सांगलीच आणि मला खात्री आहे जसं चंद्रहार पाटील यांनी सांगितलं की या चौकातून या मारुती चौकातून अनेकांनी अनेक पेलवाना कुस्ती बरोबर आपल्या राजकारणाचा डाव सुद्धा टाकला आणि यशस्वी झाला त्याच मारुती चौकात महाविकास आघाडीचा पेलवान आज उभा आहे मी सर्वप्रथम आभार मानतो जयंतराव पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मी आभार मानतो सांगलीतले काँग्रेसचे नेते आमदार विक्रम सावंत विश्वजित कदम या सगळ्यांनी आज या आजच्या या आपल्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या कार्यक्रमात सहभाग दाखवला महाविकास आघाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आहे त्याच्यामुळे सांगलीमध्ये काही वेगळं घडेल हे तुम्ही डोक्यातून तुम काढून टाका आघाडीला आहे आहेत आणि त्याच्यामध्ये सांगली सुद्धा वरच्या क्रमांकावर सांगली ही क्रांतिकारकांची भूमी आहे मग अशी नितीन बांबुळे पाटील आपण सांगितलं की सांगलीमध्ये स्वातंत्र्य लढ्याची ठिणगी पडली त्या काळात जेव्हा जेव्हा देश संकटात आला देशाचं स्वातंत्र्य संकटात आलं तेव्हा तेव्हा सांगलीनं या राष्ट्राच्या रक्षणासाठी स्वातंत्र्यासाठी आपलं योगदान दिलेलं आहे त्याच्यामध्ये मग वसंतराव दादा पाटील असतील या भागातले किसनवीर असतील क्रांतीसिंह नाना पाटील असतील बापू लाड असतील क्रांतीवीर ला नायकवाडी साहेब असतील असा असंख्य क्रांतीवीर या मातीतून देशाशी बेमानी करणारा विचार या मातीमध्ये कधी रुजला नाही आता सुद्धा या स्वातंत्र्याचा लढा सुरू आहे सांगलीच्या क्रांतिकारकाने जे स्वातंत्र्य मिळवलं ते स्वातंत्र्य धोक्यात आहे काही लोक हे स्वातंत्र्य खतम करू इच्छित आहेत अशा वेळेला या सांगलीला मागे राहता येणार नाही आणि म्हणून ही क्रांतीची मशाल सांगलीमध्ये पेटलेली आहे आणि ती मशाल आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा अबकी बार अबकी बार हे मोदीबी नाही नहीं चलेगा सुरुवात आपल्याला त्या क्रांतीची सांगलीतून करायची आहे त्या तरीपरीची नोटीस आधी सांगलीतल्या भाजपचा जो कोरोनाच्या काळामध्ये आम्ही एक घोषणा द्यायला लावली गो करोना गो गो करो गो आता आपल्याला घोषणा द्यायच्या गो बोनी गो गो बोनी गो आणि थाळ्या वाजवायच्या नक्कीच ही आपण जबाबदारी घ्यायची आहे सगळ्यांनी मीच बोलणार दुसरं कोण बोलणार काळजी करू नका ईदीच्या बापाला मी घाबरत नाही चला असे किती आले किती गेले हा शिवसेनेचा आहे लक्षात घ्या मदत करू इच्छित आहेत मोदीला इकडे त्यांची काळजी करायची नाही जनता त्यांचा काय करायचं ते करेल पण आम्हाला खात्री आहे ही लढाई एकाच एकच होईल कम्युनिस्ट पक्ष आपल्या बरोबर आहे शेतकरी कामगार पक्ष आपल्या बरोबर आहे आप पक्ष आपल्या बरोबर आहे आणि तो सगळे पक्ष आपल्या बरोबर आहेत आणि जनता ही ताकद आमच्या बरोबर आहे आता या तप्त उन्हात आपण फार काळ चालताय उभे राहताय आपला फार वेळ घेणार नाही ना येऊन इथंच राहायचंय मला येऊन पुढले पंधरा दिवस आपण सगळ्यांनी आजपासून कामाला आहे जयंतराव बोलतील त्यांना सांगली ती जास्त माहिती आहे ते तज्ञ आहे <laughs> पण हा शेतकऱ्याचा मुलगा हा शेतकऱ्याचा मुलगा पार्लमेंटला जाईल दिल्लीत जाईल आणि सांगलीतल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आवाज उठवे लक्षात हातामध्ये शिवसेनेची मशाल आहे आणि मशाल कधी उजणार नाही जय हिंद जय